नमस्कार मंडळी, मुळा हा हिवाळ्यात जेवणासोबत खायला खूप लोकांना आवडतो. चला तर मग जाणून घेऊया मुळा खाण्याचे फायदे. हिवाळ्यात मुळा खाण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की रोगप्रतिकारशक्ती सुधारते, पचनक्रिया चांगली राहते आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत होते. मुळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि दाहक विरोधी गुणधर्म असल्यामुळे शरीरातील सूज कमी होते आणि ऑक्सिडेटिव्ह ताण कमी होण्यास मदत होते. मुळा त्वचेची चमक वाढवण्यास मदत करू शकतो. अशाच नवनवीन माहितीसाठी निसर्गप्रेम हे चॅनल सबस्क्राईब करा आणि दिलेली माहिती आवडल्यास लाईक करा. हसत रहा, आनंदी रहा. धन्यवाद. नमस्कार.
दिवसा मुळा खाणे हे अमृतसारखे. मुळामध्ये नैसर्गिक संयुग सल्फोराफेन असते. हे एक अँटीऑक्सिडंट आहे जे खूप फायदेशीर आहे. अनेक बाबतीत मुळापेक्षा मुळ्याची पानं जास्त फायदेशीर असतात. त्यात अनेक पोषक घटक असतात. याशिवाय त्यात लोह, calcium, folic acid, vitamin C आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असतात. रात्री मुळा खाण्यास मनाई आहे, कारण त्यामुळे रक्तातील साखर कमी होऊ शकते. मुळ्यामुळे पित्ताचा रस जास्त प्रमाणात निर्माण झाल्यामुळे पोटात जळजळ आणि पेटके येऊ शकतात. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधील माहिती संपूर्ण वाचा. धन्यवाद.